पण तुमच्यामध्ये अजून पण म्हणजे सुरुवातीपासून आतापर्यंत जर खटके उडायचा एक कॉमन मुद्दा राहिला आहे तर तो कोणता आहे की एका कॉमन मुद्द्यामुळे नेहमी खटके उडतात पण तरीही ते काय अ, बदललं जात नाही, असं काही आहे?
हम्म.
बरेचदा खटके उडतात म्हणजे काय असं
हा, पण ते कॉमन मुद्दा नाही आहे काही, असा
वेगवेगळ्या विषयांवर.
हां, हां, हां.
काही कॉमन मुद्दा नाही आहे काही असा, म्हणजे
म्हणजे जेव्हा खूप घाई असते तेव्हा प्रसाद निवांत असतो, त्याच्यावरनं खटके उडतात. आता चल चटकन असं म्हणावं लागतं. हे खूप आहे तो तसा
की बघ म्हणजे मा- माझ्या मामीच्या मुलीच्या लग्नाला का नाही आलास वगैरे, हा खटक्याचा विषय आमच्यात नाहीच, कारण मी पहिल्या दिवशी सांगितलं मी असल्या कुठेही येणार नाही.
नाहीच आहे. मी त्याला म्हणतच नाही असं की तू इकडे का नाही आलास तिकडे का.
मी माझ्या मामीच्या मुलीच्या लग्नाला गेलो नाही तर मी तुझ्या मामीच्या मुलीच्या लग्नाला काय येईन, त्यामुळे मी हो बरोबर.
<laughs> पण मी म्हणत नाही. हा हा मुद्दा आहे. खटका उडू शकला असता याच्यामुळे मीच म्हणत नाही. तुझी मामी असो माझी मामी असो मी जाते, नको येऊस. सो हा खटकाचा म्हणजे अगदीच बारीक बारीक असतात ग, जे चोवीस तासात तो दोन दोन दिवस शूटिंग केल्यानंतर एक दिवस जेव्हा घरी येतो तेव्हा त्याला असं वाटतं आज मला काही करायचं नाही. मला जसं होतं दोन दिवस बाहेर होतास ना, मग आज आता काहीतरी कर.
हां.
सो हाही खटक्याचा मुद्दा होऊ शकतो.
किंवा कधीतरी क्वचित काय असतं की मला एक एखादी वेबसिरीजचा एक एपिसोड भयानक इंटरेस्टिंग पॉईंटला आलेला असतो आणि तिला नेमकं तेव्हा पाणीपुरी खायला जायचं असतं.
हां.
हा हा पण हो हो हा पण खटक्याचा मुद्दा आहे की तुला मगाशी विचारलं होतं ना कुठे जायचंय का, तू नाही म्हणलीस, आता मी लावला एपिसोड वगैरे.
हां, हिला अचानक पाणीपुरीचा मूड येतो. अरे माझं एका इंटरेस्टिंग पॉईंटवर आली एक सिरीज मी बघतोय तर तो ते त्याच्यावरनं बरेचदा
आई ग.
आणि मग मी क्राईम पेट्रोल बघत असताना तू येऊन म्हणतोस मला एपिसोड बघायचा आहे तेव्हा तेव्हा कारण घरात आमची एकच टी व्ही आहे त्यामुळे आमची त्याच्याहीवरनं वादावादी होते बरेच.
होतात भांडण.
आता मला क्राईम पेट्रोल बघायचं आहे वगैरे types.
All the best guys, मस्त आहात तुम्ही दोघं, खूप भारी आहे सगळं.
<laughs>
पण मगाशी जसं मी म्हणाले की दादाच्या स्टायलिंगकडे पण तुझं खूप लक्ष असतं ना.
हो
धर्मवीरच्या वेळी जेव्हा मी आले होते तेव्हा तू असं बरोबर सांगत होतीस की अच्छा इकडे हा घाल, त्या पब्लिकेशनला हा घाल, तिकडे, इतकं अप टू डेट लक्ष देतेस तू.
हम्म.
हो मला आवडतं. इनफॅक्ट तो माझं ऐकतो पण त्याला मी केलेलं आवडतं. ते त्याच्याकडनं जरी आलं नसतं तर मलाही करून उपयोग नव्हता. पण तो मला इनफॅक्ट आता काही प्रोजेक्ट येणार आहे तेव्हा तोच माझ्यावरच ते सोपवलेलं असतं की मंजू हे पुढचे काही दिवस हँडओव्हर कर, I mean तुला हँडओव्हर करतो.
हम्म.
त्यामुळे मला ते करायला आवडतं.
आणि तिकडनं काही येतं, टँट्रम्स येतात का नाही येत या बाबतीत? नो टँट
एखाद दोन वेळेला येतात, अगदीच नाही असं नाही.
नाही, मी क्वचित म्हणजे रंग आता म्हणजे आता बघ हा खरं तर पिवळा नाही आहे पण हा मस्टर्ड आहे, पण पिवळा रंग मी कधी घालत नाही,
मस्टर्ड. हम्म.
म्हणजे हजार दिवसात नाही
तरीही तुला मी आणून जबरदस्तीने घातलेला पिवळा कुर्ता लोकांना किती आवडतो.
आवडला.
हां, त्यामुळे
हो हो हो, त्यामुळे कलर नाही आवडला किंवा असं खूप टोचणारं मटेरियल असेल तर मला नाही आवडत. आणि नाही नाही ते नाही नाही ते चांदी लागते ना हाताला तोंडाला,
कशी तोंड करतो का आणेन मी तुला टोचणारं मटेरियल
हो,
प्रसाद?
डोक्यात जातात माझे ते कपडे, पण तसे नाही आणत ती कधी, पण पण असे आणले तर मी माझे टँट्रम्स दिसतात.
हो म्हणजे असे आणते मी तुला.
हां, पण अदरवाईज नाही, मला त्यातलं काही कळत नाही, मला कशावर काय घालायचं मला त्याच्यात इंटरेस्टच नाही काही.
टँट्रम्स असतात, बाकी वेळी नाही.
तुम्हाला असं वाटतं मी हे कपडे घालून छान दिसणार आहे, मी घालतो. ती मला वाईट तर प्रेझेंट नाही करणार, उघड सत्य आहे. माझा तिच्यावर ठाम विश्वास आहे की मी उत्तम दिसावं असंच ती कपडे देणार. तर ती म्हणते हे घाल, हो मी घालतो, चला.